साहेब आहेत आणि सेक्रेटरी म्हणून टाकेकर साहेब आहेत आणि त्यांचं 13 लोक इतर असे 15 लोकांचं बोर्ड आहे त्यांचा. ह्या लोकांनी केलेले कामकाज चॅरिटी कमिशनने घालून दिलेले नियमबाह्य त्यांनी केलेले त्यांच्या मर्यादेवरून का हे केलेलं आहे त्यांचं आणि त्यांना तशा पद्धतीचं कुठलंही काम करण्याच्या संदर्भात चॅरिटीनी परमिशन दिलेलं नाही. पॉलिसी मॅटर ज्याला तुम्ही म्हणतो, त्या पॉलिसी मॅटरमध्ये त्यांनी पहिला मुद्दा उपस्थित केला की नोकर भरती, जे की 1%ही पॉलिसी मॅटरमध्ये त्यांना करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या पूर्तता करण्यासाठी जे काही कागदपत्र लागतात त्याची त्यांनी कुठलेही कागदपत्र केलेली नसताना सुद्धा सरकारी अधिकाऱ्याकडून त्यांनी NOC manage करून मिळवलेलं आहे आणि ते मॅनेज केल्यामुळे त्यांची आणखी हिंमत वाढली आणि त्या गोष्टी त्यांनी पुढं त्यांनी पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये त्यांनी असलेल्या कर्मचारी जे 15-20 वर्षापासून काम करतात त्यांच्यावर अन्याय करून आर्थिक बाजू मांडून त्यांनी बाहेरचे अननोन माणसांशी व्यवहार करून त्यांनी त्या प्रक्रिया पूर्ण करण्याचा पाठपुरावा केला आणि ते करत असताना आम्ही सर्व गव्हर्मेंट डिपार्टमेंटला पाठपुरावा करून त्यांना आज तारखेला त्यांचे पूर्ण इंटरव्ह्यू किंवा त्यांचे पूर्ण निर्णय युनिव्हर्सिटीने सुद्धा हँगिंग म्हणजे त्याला थांबवलेला आहे.